नमस्कार मंडळी, आज आपण फणसाचे घारगे कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी फणस घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढलेल्या आहेत. त्यानंतर एक वाटी गूळ घेतलेले आहे. म्हणजे आपले फणस जितके आहेत त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचे आणि हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे. मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर एका ताटामध्ये मी हे सर्व मिश्रण काढत आहे. आता यामध्ये बसेल इतकं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचे. इथे मी सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ घालते, तीन चमचे जाडा रवा किंवा बारीक रवा सुद्धा वापरू शकता, चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर आता आपण हे मिक्स करून घ्यायचे. पीठ मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला जायफळ किसून घालायचे. जायफळचा स्वाद यामध्ये खूप छान येतो. थोडासा जायफळ किसल्यानंतर आता आपण ह्याची कणिक छान अशी मळून घ्यायची. यामध्ये बसेल तितकं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचे. तर साधारण मला इथे तीन वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि ही कणिक घट्टच मळून घ्यायची आहे, सैलसर मळायची नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली कणिक मळली गेलेली आहे. आता कणिक व्यवस्थित मळल्यानंतर दहा मिनिटाची रेस्ट द्यायची आहे आणि दहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता कणिक छान अशी मुरली गेलेली आहे. पुन्हा एकदा आपण ही कणिक हाताने मळून घ्यायची आणि आता आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. आपल्याला ज्या आकारामध्ये घारगे तयार करून घ्यायचे त्या आकारामध्ये आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे मी सर्व गोळे तयार करून घेते. आपले गोळे तयार झालेले आहेत, त्यातली एक लाटी घ्यायची आणि त्याला थोडंसं पीठ लावायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठाच्या ऐवजी इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. थोडं थोडं पीठ किंवा तेल लावून तुम्ही ह्याची छान अशी पुरी लाटू शकता. तर आता आपण हलक्या हाताने गोल अशी पुरी लाटून घेऊया. आता गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आणि पुरीवरती अशा पद्धतीने तेल सोडायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला एक घारगं तयार झालेलं आहे. अगदी सोनेरी रंग आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेला आहे. सर्व घारगे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. तर बघा खूप सुंदर रंग आलेला आहे आणि चवीला उत्तम झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घारगे करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.